नमस्कार, मी अल्पना स्वागत करत आहे आपल्या चॅनल Advika Creative World. तर आजची रेसिपी आहे मुरंबा. हा जो आहे तो आंबट गोड तिखट असा रसरशीत तयार होतो आणि याच्यामध्ये छान सगळे फ्लेवर मस्त उतरतात. तर हे फ्लेवर अजून त्याला छान करण्यासाठी काय करायचं हे रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर या ज्या कैऱ्या आहे या केशरच्या आहे, याच्यासाठी तुम्ही केशर, तोतापुरी असेल किंवा राजापुरी असेल अशा कमी आंबट अशा कैऱ्या घेऊ शकता किंवा आंबट घेतल्या तरी चालतील. त्याच्यासाठी गुळाचं प्रमाण वाढवावं लागेल. तर ह्या ज्या घरच्या कैऱ्या आहेत त्याच्या मोठे मोठे देठ होते जे कापून घेतलेत आणि पाण्यामध्ये ह्या सगळ्या कैऱ्या अशाच ठेवून दिल्यात साधारण दोन तास, जेणेकरून काय होईल त्याचा जो चीक आहे तो छान निघून जाईल आणि कैऱ्या ह्या वरनं अशा तेलकट तुपट अशा दिसणार नाहीत. तर ह्या व्यवस्थित दोन तासानंतर काढून घेतल्यात एका कपड्यावरती आणि त्या कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित स्वच्छ करून घेतल्यात, त्याला कुठेही पाण्याचा अंश ठेवलेला नाही आहे. तर वरची जी देठाची बाजू होते तिथे थोडंसं जास्त कट करून घेतलं आणि ह्या सगळ्या कैऱ्या व्यवस्थित आपल्याला सोलून घ्यायच्यात. काही जण याला सोलतात सुद्धा, काही नाही पण सोलत, पण सोलल्या तर याची चव अजून छान येते आणि हा दिसायला सुद्धा खूप छान दिसतो. तर अशा पद्धतीने सगळ्या कैऱ्या व्यवस्थित सोलून झाल्यानंतर त्या चिरून घ्यायच्यात. पाहिजे त्या शेपमध्ये आपण मुरंब्यासाठी या कैरीच्या फोडी करू शकतो, चौकोनी किंवा लांबट उभ्या. तर या मी इथे लांबट उभ्या अशा फोडी करून घेतल्यात, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल तर अशा पद्धतीने तुम्ही फोडी करून घेऊ शकता किंवा चौकोनी फोडी करून घेतल्या तरी चालतील. ह्या फोडी सगळ्या व्यवस्थित करून झाल्यानंतर पाहत असाल तर कोई अगदी थोडीशी राहिली. इथे मी थोड्याशा मध्यम पातळसर फोडी करून घेतल्यात आणि थोडे थोडे लहान मीडियम साईजचेच तुकडे ठेवले, कारण की या आपण वाफवून करणार आहे, अगदी पाण्यामध्ये उकळवून अशा करणार नाही आहे. थोडीशी प्रोसेस वेगळी आहे जेणेकरून हे अजून याला टेस्ट खूप छान येते आणि ज्यावेळेस आपण हे तुपामध्ये फ्राय करतो आणि थोडंसं क्रंची ज्यावेळेस हा छान तयार होतो, क्रंची होते, ते पुढे पहा. तर ह्या सगळ्या फोडी व्यवस्थित करून झाल्या. जी आपली कोणतीही चाळण असेल तुमच्याकडे, वड्या उकडायची असेल किंवा ही अशा पद्धतीची जी पुरणाची चाळण असते तिच्यामध्ये या सगळ्या फोडी काढून घेतल्यात. एका पातेल्यामध्ये पाणी गरम व्हायला ठेवलं होतं, ते पाण्याला उकळी यायला लागली तर या ज्या चाळणीमध्ये फोडी ठेवल्या होत्या त्या सगळ्या त्याच्यावरती ठेवायच्यात आणि वरून झाकण त्याच्यावरती घट्ट लावून घ्यायचं आहे आणि ह्या फोडी जवळपास सत्तर टक्के आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायच्यात. दोन दोन मिनिटांनी अशा पद्धतीने आपल्याला झाकण काढून त्या वरखाली करून घ्यायच्यात. चाळणीमध्येच आपण त्या थोड्याशा टोस्ट केल्या की त्या छान अशा वरखाली होतात आणि सत्तर टक्के आपल्याला जवळपास ह्या छान शिजवून घ्यायच्यात. याच्यामुळे काय होतं, बऱ्याचदा असं सुद्धा केलं जातं की डायरेक्टली पाण्यामध्ये ह्या फोडी टाकून शिजवल्या जातात, पण असं न करता ह्या पद्धत जर केली तर खूप छान होतं. तर तिकडं त्या वाफवून होतात तोपर्यंत एक वाटी गूळ किसून घेतला आहे, दोन मिरच्या घेतल्यात, मीठ घेतलं आहे चवीनुसार विलायची जी आहे त्याची तोंड थोडीशी फोडून घेतली, दालचिनीचा तुकडा घेतला आहे, एक सहा लवंग, सहा काळी मिरी घेतली आहे आणि दोन लाल मिरच्या ज्या सुक्या आहेत, ज्या बिडगी मिरच्या आहे, ज्याच्यामुळे तिखटपणा थोडासा कमी मध्यम येईल आणि त्याचा रंगसुद्धा खूप छान येईल. पाहत असाल तर तोपर्यंत आपण आपलं जे कैरीच्या फोडी होत्या त्या छान शिजल्यात. सत्तर टक्केच शिजून घ्यायच्यात. नंतर आपण याची अजून थोडी प्रोसेस करणार आहे, त्याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट कुक करून घेऊयात. पाहत असाल तर थोडंसं ते लगेच ती चिरली जात नाही, थोडासा वेळ लागतो आणि मग ती चिरली जाते. अशा पद्धतीने एवढंच कुक करून झाल्यानंतर आपण पुढचं पाहूयात. ते इथे थोडंसं ट्विस्ट असं आहे की या फोडी ज्या आपण वाफवून घेतल्या त्या तुपामध्ये व्यवस्थित आपल्याला थोड्याशा रोस्ट करून घ्यायच्यात, ज्याच्यामुळे थोडंसं क्रंचीनेस त्याला येतो. एक मोठा पोह्याचा चमचा तूप कढईमध्ये घालून घेतलं आणि हा मुरंबा करताना कधीही जाड बुडाच्या कोणत्याही कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये करा आणि शक्यतो स्टीलचं किंवा पितळाचं भांडं वापरा, ॲल्युमिनियमचं अवॉइड करा, त्याचा काळपट रंग याला येऊ शकतो. ते इथं स्टीलची मोठी जाड बुडाची कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये एक पोह्याचा चमचा तूप घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये ह्या कैऱ्या छान अशा फ्राय करून घेतल्यात, जेणेकरून त्या थोड्याशा क्रंची होतील आणि याची जी टेस्ट येते ना तीसुद्धा खूप छान येते. तुम्ही करून पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल. तुपामध्ये फ्राय केले ही जे प्रोसेस आहे ती ॲड केल्यानंतर त्याच्यामध्ये येणाऱ्या चवीमधला बदल तुमच्या लगेच लक्षात येईल. तर साधारण दोन मिनिटभर ह्या छान त्याच्यामध्ये फ्राय करून घेतल्यात, थोडासा त्याला स्टफनेस आलेला आहे आणि आता याच्यामध्ये सगळे खडे मसाले, मिरच्या, लवंग, दालचिनी, विलायची, काळी मिरी हे सगळं घालून घेतलं, मीठ घालून घेतलं आहे चवीनुसार. एक वाटी जो गूळ आपण किसून घेतला होता तो सुद्धा याच्यामध्ये घातल्यात, सुक्या मिरच्या घालून घेतल्यात आणि अर्धा वाटी साखरसुद्धा याच्यामध्ये घालून हे थोडंसं असंच गॅस बंद करून एक दहा मिनटं ठेवलं होतं, जेणेकरून गूळ आणि साखर छान वितळली गेली आहे. हे असं सगळं मिक्स केलं आणि झाकण ठेवून दिलं. दहा मिनटानंतर परत गॅस चालू करून आपल्याला हे सगळं शिजवून घ्यायचं आहे. पाहत असेल तर दहा मिनटानंतर याला छान पाणी सुटलं होतं. आता गॅस मध्यम फ्लेमवरती चालू करून हे छान असं शिजवून घेऊयात. हे असे बबल्स यायला लागतात आणि साखरेचासुद्धा पाक होतो, गुळाचा आणि साखरेचा. आता इथे फोडी पाण्यात टाकून शिजवून न घेतल्यामुळे इथे पाहत असाल तर एवढं पाणी याला सुटलेलं नाही आहे. कैरी आपलं जे पाणी असतं मूळचं ते सोडायला सुरुवात करते आणि हे खूप पातळ होतं जर तुम्ही डायरेक्ट पाण्यामध्ये कैरी टाकून शिजवून घेतली तर. जर तुम्ही अशा पद्धतीने स्टीम केलं तर थोडासा वेळ कमी लागतो आणि ही कैरीसुद्धा खूप छान पद्धतीने व्यवस्थित स्टीम पण होते आणि शिजून पण होते आणि वेळसुद्धा थोडा कमी वास लागतो. तर अशा पद्धतीने सगळं आपल्याला हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित शिजून घ्यायचे. कैरी ही हंड्रेड पर्सेंट व्यवस्थित कुक झाली पाहिजे आणि ज्यावेळेस ती होते तोपर्यंत आपला एकतारी पाकसुद्धा इथे तयार होतो. तर अशा पद्धतीने खूप छान असा मुरंबा आपल्या इथे तयार झालेला आहे.
पाहत असाल तर थंड झाल्यानंतर तुम्ही एखाद्या काचेच्या बरणीमध्ये हा स्टोअर करू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत असणारा बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. पाहत असाल तर एकदम रसरशीत हा मुरंबा तयार झाला आहे आणि त्याची टेस्ट एवढी छान होती, मलाही विश्वास बसला नाही की एवढा छान हा तयार झाला आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली पूर्ण प्रोसेस करून एकदा अशा पद्धतीने मुरंबा नक्की करून पहा आणि टेस्टमध्ये काय रेग्युलरपेक्षा काय बदल येतो हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.